नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मिरज मतदारसंघातील विश्लेषण तसेच मिरज विधानसभा मतदारसंघाचा संपूर्ण लेखाजोखा व आढावा घेणार आहोत. या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार व कामगार मंत्री महाराष्ट्राचे सुरेश खाडे हे गेल्या 3 टर्मपासून इथून आमदार आहेत. तसेच 2004 साली जतमधून पहिल्यांदा डॉक्टर सुरेश खाडे यांनी कमळ फुलवले होते. त्यावेळी जत राखीव होता. 2008च्या परिसीमन आयोगानंतर हा विधानसभा मतदारसंघ राखीव झाला. मग 2009 पासून सलग 3 टर्म सुरेश खाडे हे आमदार आहेत. मात्र भाजपचे हे विद्यमान आमदार व मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री सध्या डेंजर झोनमध्ये आहेत. कारण की एक 3-4 गोष्टी जी कारणं सांगणार आहोत ते कारणामुळे आपण म्हणजे बघालच. पहिलं मुख्य कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये नवनिर्वाचित खासदार अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना या मतदारसंघामध्ये 25,000चं मताधिक्य मिळालं. त्यामुळे महाविकास आघाडी असेल किंवा इतर भाजप विरोधी मतांची आकडेवारी जास्त झाली. कारण की आपण निकाल स्क्रीनवर पाहू शकतो, या लोकसभेमध्ये निवडून आलेले विशाल पाटील यांना 1,09,110 मतं पडली. तर दुसऱ्या क्रमांकावरती माजी खासदार संजय काका पाटील भाजपचे यांना 84,029 मतंच फक्त मिळाली. म्हणजे या मतांवरच समाधान मानावे लागले. तर चंद्रहार पाटील जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार होते त्यांना 7,721 मतं मिळाली. म्हणजे फक्त 7,721 मतांवरच त्यांना समाधान मानावे लागले. म्हणजे यावरूनच आपण बघू शकतो की 25,000चं मताधिक्य हे विशाल पाटलांना मिळालं व महाविकास आघाडीच्या बाजूने किंवा काँग्रेसच्या बाजूने थोडासा निकाल या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळाला, म्हणजे लोकसभेचं जर निकालाचं विश्लेषण केलं तर. त्यानंतर दुसरं मुख्य कारण म्हणजे विद्यमान आमदार व विद्यमान मंत्र्यांच्या विरुद्ध 3 टर्म गेल्या 3 टर्मपासून आमदार असल्यामुळे प्रचंड प्रमाणात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर हा तयार झालेला आहे. हा एक त्यांची सीट डेंजरमध्ये आणण्यासाठी एक कारण ठरू शकतो. तिसरं कारण म्हणजे त्यांचे अत्यंत विश्वासू व जवळचे सहकारी, सुरुवातीला जे PA होते नंतर त्यांचे विश्वासू कार्यकर्ते बनले असे मोहन वनखंडे हे त्यांच्यापासून दुरावलेले आहेत व ते सध्या जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासोबत म्हणजे यांच्याबरोबर असल्यामुळे सध्या महायुतीमध्ये दोन गट पडलेले बघायला मिळत आहेत. म्हणजे भाजपचा एक गट सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली तो एक वेगळा व दुसरा समित कदम यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्यचा एक गट. त्यामुळं हा जो मतभेद असेल तो विधानसभेत देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. अर्थात यावर हायकमांड काय त्यांच्याबद्दल एक चर्चा घडून आणते, समेट घडून आणते, यावर गोष्टी अवलंबून आहेत. यानंतर आपण या मतदारसंघाचा इतिहास व भौगोलिक व्याप्ती पाहूयात. स्वतंत्र महाराष्ट्रानंतर या मतदारसंघामध्ये आतापर्यंत काँग्रेसचे सर्वात जास्त वेळा आमदार निवडून आलेले आहेत. 5 वेळा काँग्रेसचे आमदार निवडून आलेले आहेत, तर एकदा अपक्ष उमेदवार निवडून आलेले आहेत व 2 वेळा जनता दल सेक्युलरचे आमदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर 2008च्या परिसीमन आयोगानंतर ह्या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. 2009 नंतर सलग 3 टर्म भाजपचे आमदार आहेत. तर परिसीमन आयोगामध्ये सुरुवातीला जी मिरज पूर्व भागातील, मिरज तालुक्यातील पूर्व भागातील जी गावं होती महत्त्वाची, मालगाव असेल, एरंडोली असेल, खंडेराजुरी असेल, आरग, बेडग, सलगरे ही गावं सुरुवातीला कवठेमहांकाळ मतदारसंघात होती. पण 2008च्या पुनर्रचनेनंतर ही गावं मिरजमध्ये आली व सांगली मिरज विधानसभेतील जी विश्रामबाग परिसर असेल किंवा कुपवाड वगैरे ही जे भाग होते ते सांगली विधानसभेत गेले. त्यामुळं या मतदारसंघाचं थोडंसं भौगोलिक रचना बदलली गेली. 2009ला सुरेश खाडे हे अर्थात दंगल इफेक्ट त्यावेळी झाली होती एक गणेशोत्सव काळामध्ये, त्या दंगलीचा फायदा त्यांना झाला होता, त्यामुळे प्रचंड बहुमतांनी ते निवडून आले होते. मात्र तरी 2014 व 19ला सलग पुन्हा एकदा त्यांनी हॅट्रिक म्हणजे केली व आपली सीट निवडून आणण्यात ते यशस्वी ठरले. हा मतदार संघ राखीव असल्यामुळे इथे इच्छुक सुद्धा बऱ्याच प्रमाणात आहेत व 2024च्या विधानसभेसाठी महायुतीतून भाजप तसेच जनसुराज्य शक्ती व अजित पवार गटाने इथे दावा केलेला आहे. तर महाविकास आघाडीकडून congress, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, त्यानंतर समाजवादी पार्टी यांनी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी इथे दावा ठोकलेला आहे. तर आपण पाहूयात आता संभावित कोण कोण उमेदवार किंवा प्रमुख दावेदार कोण कोण आहेत या विधानसभा मतदारसंघात. पहिलं नाव येतं ते म्हणजे विद्यमान आमदार व सध्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांचं. ते गेल्या 3 टर्मपासून सलग मिरजमध्ये निवडून आलेले आहेत, त्यामुळे प्रचंड प्रमाणात जनसंपर्क त्यांचा वाढलेला आहे. त्याचबरोबर सुरुवातीला ते 2004 मध्ये जत विधानसभेतून निवडून आले होते.
त्यांच्या मागे सपोर्ट देखील तितकाच मोठा आहे. म्हणजे त्यांचे ज्येष्ठ बंधू अशोक खाडे हे प्रख्यात म्हणजे मोठे उद्योजक आहेत भारतातील शिपिंग इंडस्ट्रीजमध्ये. दास कंपनी या नावाने त्यांची फर्म आहे. त्यामुळं एक बरंच पाठिंबा त्यांना आहे चांगला व 15 वर्षात केलेली विकास कामं म्हणा किंवा 15 वर्षांमध्ये मिळवलेला जनसंपर्क या जोरावर ते पुन्हा एकदा या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. त्याचबरोबर दुसरं नाव जे येतं ते म्हणजे उद्योगपती CR Sanglikar यांचं. ते काँग्रेसकडून इच्छुक आहेत व काँग्रेसकडून तिकीट मिळालं तरच निवडणूक लढवणार अशी त्यांची भूमिका आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उभारले होते, त्यावेळी 21,000 जवळपास त्यांना मतं मिळाली होती. त्यामुळं त्यांचा देखील आत्मविश्वास चांगला आहे. व 2024च्या या लोकसभा इलेक्शनमध्ये विशाल पाटील यांना त्यांची खूप मोलाची साथ लाभली. मिरज विधानसभा मतदारसंघात विशाल पाटील यांच्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केले व निवडून आणण्यात त्यांचा पण खारीचा वाटा आहे. त्यामुळं ते देखील इथे आपला हक्क दाखवत आहेत व मागणी करत आहेत. त्याचबरोबर बौद्ध समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यामुळं त्यांचा पण म्हणजे दलित समाजामध्ये एक चांगला पगडा या CR Sanglikar यांचा आहे. यानंतर तिसरं नाव जे आहे ते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून 2014ला त्यांनी काँग्रेसकडून इलेक्शन लढवली होती, मात्र त्यावेळी त्यांना कमी मतं मिळाली होती. 29,000 मतांवरच त्यांना समाधान मानावं लागलं होतं. व्यवसायाने निवृत्त प्राध्यापक आहेत ते, त्यामुळं ते देखील त्यांच्या जनसंपर्काच्या जोरावरती व शिवसेनेचे जुने कार्यकर्ते या मिरज शहरात असल्यामुळे त्या बेसिसवरती ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे मागणी करत आहेत. यानंतर चौथं नाव येतं ते म्हणजे बाळासाहेब होनमोरे यांचं. जिल्हा परिषद सदस्य होते व 2 वेळाला जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. गेल्या 3 इलेक्शनमध्ये ते अधिकृत उमेदवार होते. 2009ला काँग्रेसकडून पराभूत झाले होते. 2014ला राष्ट्रवादीकडून तिकीट मिळालं होतं. त्यावेळी खूपच त्यांना दणकून पराभवाचा सामना करावा लागला, कारण की त्यांना फक्त 10,000 मतच मिळाली राष्ट्रवादीचं अधिकृत तिकीट असून देखील. त्यानंतर 2019ला ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेला ही जागा महाआघाडीतली सुटली, त्यातून ते उभारले होते. त्यावेळी देखील त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण 2024ला पुन्हा एकदा त्यांनी दावेदारी ठोकली आहे. त्यांनी देखील विशाल पाटील यांच्या प्रचारात सहभाग घेतला होता लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आणि त्यामुळेच कदाचित थोडंसं पक्ष श्रेष्ठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील साहेब किंवा त्यांचे जयंत पाटील साहेबांचे मेहुणे म्हैसाळचे मनोज बाबा शिंदे हे थोडेसे बाळासाहेब होनमोरे यांच्यावरती नाराज दिसत आहेत. त्यामुळं आता त्यांची नाराजी दूर करून ते तिकीट मिळवतात का हे पण बघणं आपल्याला म्हणजे इंटरेस्टिंग असेल.
यानंतर पुढचं नाव जे येतं पाचवं ते म्हणजे मोहन वनखंडे, हे भाजपचे नेते आहेत. तसेच समित कदम यांच्या नेतृत्वाखाली ते सध्या मिरज मतदारसंघात लक्ष देत आहेत विशेष म्हणजे, व जनसुराज्य शक्ती पक्षाकडून तसेच भाजपकडून त्यांनी दावा ठोकलेला आहे. एकेकाळचे सुरेश खाडे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी होते ते, पण त्यांचे आता सध्या त्यांच्यापासून फारकत घेत त्यांनी आता स्वतःचा वेगळा असा गट तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे त्यांचं देखील या मतदारसंघावरती एक जनसंपर्क चांगला आहे, त्यामुळे त्यांचीही एक नाव पुढे येत आहे. यानंतर पुढचं नाव येतं आहे ते म्हणजे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजीव आवळे, शरदचंद्र पवार गटाकडून यांचं नाव पुढे येत आहे. आत्ता अलीकडच्या काळात जयंत पाटील यांच्या माध्यमातून ते पण पुढे आलेले आहेत व मिरज विधानसभा राखीव असल्यामुळं त्यांनी देखील इथून लढण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत व शेवटच्या क्षणी आता त्यांचं भेटीगाठी व जनसंपर्क त्यांची व त्यांचे बंधू अब्राहम आवळे यांची वाढलेली इथं बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे काँग्रेसकडून विज्ञान माने यांचं. सुरुवातीला ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात संघटक होते, पण लोकसभा इलेक्शनमध्ये त्यांनी विशाल पाटलांची मदत केल्यामुळे ते काँग्रेसमध्ये आहेत. सध्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे नियोजन समितीमध्ये आहेत. तसेच क्रिकेटमध्ये देखील चांगले ते खेळाडू होते, नॅशनल लेवलला ते क्रिकेट खेळून आलेले आहेत. मराठी चित्रपट महासंघाचे सध्या सदस्य आहेत म्हणजे बॉडीवरती, त्यामुळं ते देखील एक युवक नेतृत्व म्हणून पुढे येत आहे व त्यांनी देखील भेटीगाठी मतदारसंघामध्ये वाढवलेले आहेत. त्यामुळे ते देखील काँग्रेसकडून दावेदारी त्यांनी देखील ठोकली आहे इथून. यानंतर पुढचं नाव येत आहे ते मध्ये म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून प्राध्यापक प्रमोद इनामदार यांचे. वीर शिवनाक म्हणजे जे भीमा कोरेगाव जो लढाई झाली त्यामधील जे शौर्यगाथा गाजवणारे होते वीर शिवनाक यांचे ते वंशज आहेत. कळंबीचे गेल्या 2 टर्मपासून ते ग्रामपंचायत सदस्य आहेत व राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून ते राष्ट्रवादीचे सक्रिय कार्यकर्ते व पदाधिकारी आहेत. सध्या ते मिरज विधानसभेचे प्रमुख आहेत राष्ट्रवादीचे, त्यामुळे ते देखील सध्या मागणी करतायत, उच्च शिक्षित आहेत व DY Patil कॉलेजवरती ते प्राध्यापक होते. आता सध्या सक्रिय राजकारण व समाजकारणात आहेत. त्यामुळे त्यांनी देखील पक्षाकडे जयंत पाटील साहेब असतील किंवा मनोज शिंदे जे आहेत म्हैसाळचे, जे पक्ष इथले मिरजचं जे राजकारण बघत आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे उद्योजक तानाजी सातपुते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ते इच्छुक आहेत. यापूर्वी 2014ला शिवसेनेकडून त्यांनी इलेक्शन लढवली होती, जवळपास 20,000 मतं त्यांना मिळाली होती. पुन्हा एकदा ते इच्छुक आहेत ही 2024ची इलेक्शन लढण्यासाठी व ते देखील या दावेदारांमध्ये समावेश आहेत. यानंतर अजून एक नाव येतं आहे ते म्हणजे समाजवादी पार्टीकडून सुरेश दुधगावकर, जे आंबेडकरी चळवळीतील एक मोठे कार्यकर्ते व नेते आहेत, व्याख्याते आहेत, ते देखील समाजवादी पार्टीकडून लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांचा देखील जनसंपर्क चांगला आहे, अनेक चळवळीमध्ये त्यांनी नेतृत्व केलेले आहेत, त्यामुळं त्यांनी देखील इथून दावेदारी ठोकली आहे. यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून उत्तम आबा कांबळे, जे त्यांनी देखील पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. ते म्हणजे स्वतः पक्ष स्थापनेपासून पक्षाचे पदाधिकारी आहेत, सध्या सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष आहेत. तसेच गुंठेवारी व झोपडपट्टी चळवळीत त्यांचं योगदान भरपूर आहे, त्यासाठी सुद्धा त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी देखील पक्षाकडे मागणी केलेली आहे उमेदवारीची. यानंतर MIMच्या वतीनं डॉक्टर महेश कुमार कांबळे हे देखील इच्छुक आहेत. गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांनी देखील अनेक आंदोलनं केली, जी गेल्या काही महिन्यांपूर्वी बेडग येथील कमानीचं प्रकरणाचा जो मुद्दा होता त्या आंदोलनाचे नेतृत्व हे महेश कुमार कांबळे यांनी केलं होतं. त्यामुळं ते देखील MIMकडून इच्छुक असून विधानसभेसाठी ते देखील दावेदार आहेत. त्यानंतर अजून एक बाहेर राजीव ओवळे जसे बाहेरून इच्छुक आहेत बाहेरच्या मतदारसंघातून, तसेच तासगाव तालुक्यातील तुरचीचे सरपंच विकास डावरे हे देखील इच्छुक आहेत. ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून इच्छुक आहेत. तसेच तासगाव तालुका सरपंच परिषदेचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी देखील आपली दावेदारी व उमेदवारी पक्षाकडे मागितलेली आहे. त्यानंतर शेवटचं नाव म्हणजे मुख्य दावेदारांच्यात येतं ते म्हणजे महादेव दबडे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते पदाधिकारी आहेत. ते देखील या इलेक्शनमध्ये म्हणजे मिरज विधानसभेसाठी इच्छुक आहेत. या मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांची संख्या भरपूर असली तरी प्रामुख्याने विद्यमान आमदार सुरेश खाडे यांच्याविरुद्ध महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्यांच्यातच प्रमुख लढत इथे बघायला मिळेल. कारण लोकसभेला देखील तोच एक चित्र राहिलं होतं की विशाल पाटील हे स्ट्रॉंग उमेदवार होते चंद्रहार पाटील यांच्या तुलनेने, त्यामुळे विशाल पाटलांच्या पाठीमागं येथील मतदार राहिले असं बघायला मिळालं, त्यामुळेच त्यांना 25,000ची मताधिक्य मिळाले. तसंच चित्र जर महाविकास आघाडीचा जो उमेदवार स्ट्रॉंग होईल देतील व महाविकास आघाडीतील बंडाळी रोखण्यात महाविकास आघाडीच्या नेत्यांना यश मिळालं तरच सुरेश खाडे यांची सीट सध्या डेंजर झोनमध्ये वाटत आहे. आता आपण येथील जातीय समीकरण बघूया. इथे सर्वात जास्त अल्पसंख्याक समाजाचं मतदान जास्त आहे. म्हणजे अल्पसंख्याक समाजामध्ये मुस्लिम समाज, जैन समाज, ख्रिश्चन समाज, नवबौद्ध अशा म्हणजे अल्पसंख्याक कॅटेगरीमध्ये जे येतात त्या समाजाचं मतदान इथे जास्त आहे. जर आकडेवारी बघितली, अग्र क्रमांकावर बघितलं तर मराठा समाजाचं इथं मतदान सर्वात जास्त आहे. त्या खालोखाल इथे मुस्लिम समाजाचं मतदान आहे 2 नंबरला. त्यानंतर 3 क्रमांकावरती इथं लिंगायत समाजाचं मतदान आहे. त्याचबरोबर चौथ्या क्रमांकावरती दलित समाजाचं मतदान इथे जास्त आहे. दलित समाजामध्ये बौद्ध समाजाचं मतदान इथं जास्त आहे. त्या खालोखाल जैन समाज, ख्रिश्चन समाज, ब्राह्मण समाज, धनगर समाज असं इतर समाजाचं मतदान आहे. तर आजच्या भागात आपण बघितलं असेल मिरज विधानसभेबाबत सध्याची स्थिती व संभाव्य कोणकोण उमेदवार आहेत, येथील भौगोलिक किंवा इतिहास येथील काय होता, कुठल्या पक्षाचे आमदार इथून निवडून आले होते, भौगोलिक रचना कशी होती, तसेच जातीय समीकरणे काय काय आहेत याबाबत आपण विस्तृतपणे आज माहिती बघितली. तर आजचा भाग आपल्याला कसा वाटला ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपणास जरूर कळवा. तसेच आजचा भाग आवडला असेल तर तो लाईक करा व आपल्या वेगवेगळ्या ग्रुपवरती शेअर करा. तसेच आमचं चॅनेल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावे ही विनंती. आजचा भाग आपण बघितलात त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये.